विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दृष्टिकोनातून 23 तारखेला जो निकाल येणार आहे त्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार भारत मगर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया 23 तारखेला निकाल कसा असणार आहे माळशिरस तालुक्याचा. कसं पाहताय निकालाकडे?
23 तारखेचा जो निकाल आहे तो असा फारसा काही आहे असा विलक्षण किंवा वेगळा असा काही असणार नाही. त्याचं कारण असं आहे की ह्या माळशिरस तालुक्यामध्ये पूर्वीपासून एक दोन गट आहेत. इथं पक्षापेक्षा या दोन गटाला किंमत आहे, एक मोहिते पाटील समर्थक आणि मोहिते पाटील विरोधक. आणि मोहिते पाटील विरोधक जे असतात ते मोहिते पाटील ज्या पक्षात आहे त्याच्या विरोध पक्षात ते असतात. हे जनरल आतापर्यंतचं रेकॉर्ड आहे. आणि आता असं झालं आहे की मोहिते पाटील आणि जानकर, विरोधक गटांचे नेतृत्व करणारे जानकर, हे दोघे एकत्र आलेत. काय त्यामुळं हे मान्य आहे की सुरुवातीला ही निवडणूक ह्या दोन्ही गट एकत्र आल्यामुळं थोडीशी एकतर्फा वाटली. मात्र त्यानंतर प्रचाराच्या दरम्यान भाजपचे आमदार राम सातपुते यांनी जे प्रचारामध्ये थोडीशी आघाडी घेतली त्यामुळं वातावरण बदललं. म्हणजे एकतर्फा निवडणूक राहिली नाही, त्यामध्ये चुरस निर्माण झाली. जरी चुरस निर्माण झाली असली तरीसुद्धा तालुक्यातले मूळ प्रभावी जे दोन गट एकत्र असल्यामुळं हा निकाल फारसा काही वेगळा असणार नाही.
तुम्ही म्हणताय चुरस निर्माण झाली, पण त्या चुरस निर्माण झाल्यानंतर मताधिक्य जे अपेक्षित होतं त्यावर काय परिणाम जाणवल?
परिणाम नक्की जाणवल. म्हणजे परिणाम अगदी आपण किंवा समर्थकांनी जे काही अपेक्षा ठेवली आहे असं काय राहणार नाही, कारण सुरुवातीला वेगळं होतं वातावरण आणि त्यानंतर वातावरण बदललं आहे. त्यामुळं हे जरी मताधिक्याच्या बाबतीतला काय हे असतील, परंतु विजय हा महाविकास आघाडीच्या मोहिते पाटील आणि जानकर गटाच्या उमेदवाराचा होईल हे सरळ दिसतं.
एकंदरीतच तुम्ही आतापर्यंत अनेक निवडणुका पाहिल्या असतील, या निवडणुकीचं काय वैशिष्ट्य वाटतं तुम्हाला?
वेगळा या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं की आतापर्यंत विरोधक आणि समर्थक यामध्ये जी निवडणूक व्हायची, यामध्ये लढत व्हायची, आता हे दोघं एकत्र आता आलेत काय, आणि एक नवा गट यांच्या विरोधात तो उतरला आहे, हे वेगळं पण आहे. आज
जात चोरीचा मुद्दा आणि धार्मिक तेढ निर्माण करण्याचा मुद्दा हेही मुद्दे होते, तर त्याचा कितपत परिणाम दिसेल?
आता जात चोरीचा जो मुद्दा आहे काय, परंतु जात चोरी हे 2007ला खरं तर हे आरक्षण आलं आहे, 2009पासून त्याचा अंमल झाला, परंतु 2009 ते 2009 14, 19 3 निवडणुका झाल्यात काय आणि 3 निवडणुका ह्या दलित समाजाने स्वीकारल्यात. त्यांना उमेदवारी स्थानिक उमेदवार कुठल्याच राजकीय पक्षाने त्यांना दिलेली नव्हती, तरी देखील त्यांनी ते स्वीकारले. ह्यावेळी मात्र ते थोडेसे आक्रमक झालेले दिसले दलित समाजातले कार्यकर्ते आणि त्यांनी चळवळ वगैरे उभारली. मात्र पुढं ते फारसं टिकलं नाही आणि त्यांच्यामध्ये जवळपास 7 उमेदवार रिंगणात उतरले. त्यामुळं हे या समाजाची मतं ज्या मुद्द्यावरून ते उभा राहिलेत आणि ज्या मुद्द्यावरून आक्रमकता समाजामध्ये वाढली त्या अर्थी ती मतं तिकडे डायव्हर्ट होतील.
एकंदरीतच महाविकास आघाडीच्या उत्तम जानकर यांचा विजय निश्चित मानताय?
आज मितीला तर आहे वातावरण, आता शेवटी काय सांगता येणार नाही, परंतु आज मितीचं वातावरण जर पाहिलं तर ते पण ह्या परिस्थितीवरून की 2 प्रभावी गट एकत्र आहेत, वर्षानुवर्ष तालुक्यात काम करणारे असे प्रभावी गट एकत्र असल्यामुळं हे अपेक्षा धरायला हरकत नाही.
निवडणुकीच्या निकालाच्या विश्लेषणावर चर्चा करण्यासाठी नागेश लोंढे आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया त्यांचं काय मत आहे काल झालेल्या मतदानाच्या दृष्टिकोनातून.
माळशिरसचा निकाल निवडणुकीला ज्यावेळेला सुरुवात झाली तर त्यावेळेला जानकर आणि मोहिते पाटील ह्या दोन्ही ताकदी एकत्र आल्यानंतर ही निवडणूक एकतर्फी होईल असं वाटत होतं, परंतु त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारानं प्रचारामध्ये जे एक आघाडी घेतली, गती प्रचाराला दिली आणि शेवट कालचं मतदान होत असताना मी जनतेमध्ये मतदारामध्ये चर्चा केली, थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेला कमळ या चिन्हावर सुद्धा बऱ्यापैकी मतदान झाल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळं अगोदर भरपूर लीडनं उत्तम जानकर हे निवडून येतील असं वाटत होतं, परंतु कालच्यापासून माझ्या मनामध्ये सुद्धा थोडासा संभ्रम निर्माण झालेला आहे की ही जी लढत आहे हे अतिशय जोरदार असे फाईट या निवडणुकीमध्ये होणार आहे आणि यामध्ये जोही उमेदवार निवडून येईल तो फार मोठ्या मताधिक्याने निवडून येईल असं मला वाटत नाही. थोड्याफार फरकानं कुठलाही उमेदवार निवडून येऊ शकतो.
SC प्रवर्गासाठी राखीव असलेल्या या तालुक्यात दलित समाजाची मतं निर्णायक ठरतील?
नक्कीच दलित समाजाची मतं निर्णायक ठरणार आहेत, कारण गेले 3 टर्म जरी दलित समाजाला उमेदवाराची संधी मिळाली नव्हती तरी यावेळेला दलित समाजाला बौद्ध असेल, मातंग असेल, होलार असेल, या समाजापैकी कोणाला तरी संधी मिळेल असं वाटत होतं, परंतु संधी न मिळाल्यामुळं हा जो समाज आहे अनुसूचित जाती, तर तो समाज खूप नाराज झाला होता. त्यानंतर एक कृती समिती केली, परंतु ती कृती समिती काय फारसे टिकली नाही पुढं, त्यामध्ये विभागणी झाली. परंतु त्यानंतर बाळासाहेब धांजे यांनी उमेदवारी ठेवली तर बाळासाहेब धांजे यांनीसुद्धा अनुसूचित जातीमधील बहुतांश मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनासुद्धा भरपूर असं मतदान या निवडणुकीमध्ये होईल आणि त्यांची मतंसुद्धा निर्णायक ठरतील असं मला एकंदरीत वाटतं.
अंतिम निकाल काय असेल?
अंतिम निकाल फाईट जोरदार असेल. मला शक्यता उत्तम जानकर यांच्या निवडून येण्याची वाटते, परंतु फारशा मताधिक्यानं ते निवडून येणार नाहीत हे मी खात्रीशीर सांगू शकतो.
आत्ता आपल्यासोबत राजकीय विश्लेषक DS Gaikwad आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी राजकीय माळशिरस तालुक्यातील राजकीय परिस्थिती कशी असणार आहे. काल मतदान झाले, 65% मतदान, काय परिस्थिती असणार आहे माळशिरस तालुक्याची?
माळशिरस तालुक्याचा राजकीय इतिहासाचा आपण जर अभ्यास केला किंवा इतिहास तपासला तर असं आपल्याला आजपर्यंत दिसून आलेलं आहे की मोहिते पाटलांनी अटीतटीच्या मॅचेसुद्धा अतिशय सहजरित्या जिंकलेल्या आहेत आणि ही कालची विधानसभा झालेली मॅच तर अगदी सहज आणि साधी होती. त्यामुळं महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यायला काही अडचण वाटत नाही. आता विषय राहिला मताधिक्य वगैरे किती येईल, तर महिलांचं जे टक्केवारी वाढलेली आहे तर त्यामध्ये थोडं संमिश्र काही प्रतिक्रिया आहेत, त्याच्यामुळं मताची टक्केवारी इकडे तिकडे होऊ शकते, म्हणजे मताधिक्य. पण आदरणीय जयसिंह मोहिते पाटील यांनी जे काय सांगितलेलं आहे 1,01,000चं लीड, तर त्यामध्ये थोडीफार तफावत मागं पुढं मागं होऊ शकतं असं माझं एक विश्लेषण आहे.
राम सातपुतेंनी जे काय प्रचाराचा झंझावात केला, पूर्व भागात त्यांनी जे काय भेटीगाठी घेतल्या, यावरून
राम सातपुते साहेबांनी प्रचार दौरा झंझावात केला, पण लोकसभेनंतर जी काय त्यांच्यात तालुक्याची लिंक त्यांनी तुटली गेली, त्यामुळे एक अविश्वास लोकांमध्ये निर्माण झाला होता. नंतर ते आले, त्यांनी विकास कामांचा लोकांना त्यांनी सांगितलं की मी विकास कामं केलेत, पण तालुक्याचा इतिहासाचा विचार आपण केला तर मोहिते पाटील म्हणेल ती दिशा ह्या तालुक्यात आजपर्यंत राहिलेला आहे. इतिहास आहे तो प्रत्येक निवडणुकीत तो दिसून आलेला आहे. त्यामुळं राम सातपुते किती जरी फिरले असले किंवा प्रचार त्यांनी केला असला तर मला वाटत नाही काय याचा फरक पडेल.
जानकरांचा जो जात चोरीचा मुद्दा चव्हाट्यावर आलता, त्या मुद्द्याचा जानकरांना फटका बसेल असं वाटत नाही?
नाही, दलित समाजाचे उमेदवार अनेक असल्यामुळं दलित मतंही विभागली गेली असं माझं मत आहे. त्याच्यामुळं उर्वरित जे मतं आहेत धनगर समाज आणि मराठा समाजाची मतं, तर ती एक गट्टा म्हणजे धनगर समाजाची बहुतांश मतं जानकर साहेबाला पडली असतील आणि मराठा समाजाचं जे काही मतदान आहे ते जरांगे फॅक्टर कसा चालला आहे हे पाहावं लागणार आहे. पण दलितांचा मताचा आपण विचार केला तर जवळपास उर्वरित सगळे उमेदवार SC समाजाच्या चळवळीचे असल्यामुळं त्या मताची विभागणी होऊ शकते. त्यामुळे मला वाटत नाही का त्या मताचा म्हणजे रेसमध्ये जे असणारे उमेदवार आहेत त्यांना काय फरक पडेल.
एकंदरीतच कितीचं मताधिक्य अपेक्षित आहे झालेल्या मतदानाच्या दृष्टीने?
जवळपास आता 2,40,000 मतदान झालेलं आहे आपल्या 3 लाख 3.5 लाखापैकी. मग यामध्ये जर आपण उर्वरित उमेदवारांची विभागणी केली तर किमान माझ्या अंदाजानुसार महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर साहेब हे किमान 50,000च्या आसपास तर निवडून येतील असा एक माझा अंदाज आहे.
Sagar Kharat, Maharshi digital news, Akluj.